ती बघूया. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दिल्लीला रवाना झाल्याची ही ब्रेकिंग न्यूज आहे. राष्ट्रपती निवडीनंतर स्नेहभोजन कार्यक्रम आहे आणि मुर्मू यांच्या निवडीनंतर भाजपकडून सध्या जल्लोष केला जातोय. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सध्या दिल्लीला रवाना झाल्याची ही बातमी आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या निवडीनंतर भाजपमध्ये सध्या जल्लोषाचं वातावरण आहे. या अनुषंगानं स्नेहभोजनाचा कार्यक्रम आहे आणि यासाठीच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दिल्लीला रवाना झाल्याचं समजतंय. आदित्य ठाकरेंनी आज मनमाडमध्ये मेळावा घेतला आणि या मेळाव्यामध्ये आदित्य ठाकरेंनी शिंदे गटाच्या आमदारांवर सडकून टीका केली आहे. सुहास कांदे यांनी केलेल्या प्रश्नावर सुद्धा आदित्य ठाकरे यांनी उत्तर दिलंय. गद्दारांना प्रश्न विचारण्याचा अधिकार नसल्याचं आदित्य ठाकरेंनी म्हटलंय. हे सरकार लवकरच कोसळेल असं म्हणतानाच उद्धव ठाकरेंचं जगभरात कौतुक होत असताना आमदारांनी बंड का केलं असाही प्रश्न त्यांनी विचारला. चाळीस बंडखोर आमदार नजर भिडवू शकत नसल्याचंही आदित्य ठाकरे म्हणाले.
मला माहिती आहे की इथे जो आपला भगवा फडकलेला आहे तो कधीच इथे उतरला काही आरोप करायचे, मी आता जास्ती काही त्यांना उत्तर देत बसणार नाहीये, कारण गद्दार नसते तर उत्तरं दिली असती. गद्दाराला प्रश्न विचारायची हिंमत नसायला पाहिजे आणि लायकी पण नसते. शिवसैनिकांनी जर प्रश्न विचारला असता, नागरिकांनी जर प्रश्न विचारला असता तर हो, आम्ही उत्तर द्यायला कटिबद्ध आहोत, पण गद्दारांना मी उत्तर देणार नाही. गद्दारांनी पहिले उत्तर द्यावं, त्यांनी गद्दारी का केली? बघत असेल, जर आपला देश बघत असेल की महाराष्ट्राला चांगला मुख्यमंत्री मिळालेला आहे, तर ह्या गद्दारांच्या चाळीस गद्दारांच्या नक्की मनात किंवा काय नक्की विचार असेल, की हृदयात काय असेल, काय दुःख असेल यांचं की चला चांगला मुख्यमंत्री, चांगला माणूस, हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा पुत्र सुपुत्र, त्याला आपण खुर्चीवरनं बाजूला करायचंय, गद्दारी करायची आहे, त्याच्या पाठीत खंजीर खुपसायचं आहे आणि आपल्याला तिथे बसायचं आहे. हे नक्की काय त्यांचा विचार असेल अजूनही मला काही कळत नाही. खरं परवाकडे वीस जुलैला एक महिना होऊन गेला त्या गद्दारीला. पाच जुलैला असेल, जी काही घटना बाहेर घडलं तिथे बेकायदेशीर सरकार बनवलं गेलं, जे कोसळणार म्हणजे कोसळणारच, हे तुम्ही लिहून घ्या, हे सरकार कोसळणारच. थोड्या दिवसाचं सरकार आहे, अल्प आयुचं सरकार आहे. पण त्या दिवशी त्या दोन दिवसांमध्ये मी बघत होतो, आपले शिवसेनेचे पंधरा आमदार एका बाजूला आम्ही सगळे बसलेलो बघत होतो काय चाललंय. आमच्या सोबत आजूबाजूला जे आमचे मित्रपक्ष होते ते होते, आणि दुसऱ्या बाजूला सत्ताधारी तात्पुरत्या पक्षामध्ये बसलेले. तात्पुरता शब्द तुम्ही लिहून घ्या, तात्पुरतं सरकार आहे, बेकायदेशीर आहे, गद्दारांचं सरकार आहे.
सोळा वर्षांपासून ज्या एकनाथ शिंदेंनी शिवसेना